कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन राज्य शासनातर्फे त्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हेक्टरी 5,000 रुपये इतकी मदत देण्यात येईल, अशी घोषणा पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी आज विधानसभेत केली. यंदा लांब धाग्याच्या कापसाची सरकारी खरेदी केंद्र सरकारच्या 7,521 रुपये प्रति क्विंटल या नवीन दरानं केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. पुण्यामध्ये कात्रज इथल्या चौकामध्ये उड्डाणपूल उभारण्यासाठी आवश्यक भूसंपादनासह पुलाचं काम जानेवारी 2025 पर्यंत पूर्ण करणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. पाणी टंचाई असलेल्या शहरांमध्ये इमारत विकासकाला पाण्याची पर्यायी व्यवस्था करावी लागेल आणि तसं खरेदीच्या करारपत्रामध्ये लिहूनही द्यावं लागेल, अशा सूचना नगर विकास विभागामार्फत देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी पुरवठा नीट होत नाही, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा अभियंत्यानं संबंधित मंत्र्यांमार्फत सभागृहाला या अधिवेशनाच्या काळामध्येच माहिती देण्याची सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज केली.